माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एस टी बसने अक्कलकोटला निघालेल्या प्रवाशाच्या पर्सची चेन उडकून चोरट्याने सव्वा लाखाचे सोन्याचे मिनीगंठण चोरून नेले. शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास रंगभवन ते शांती चौक पाण्याच्या टाकी दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी रुपाली भवन काकडे, वय वर्ष तीस, राहणार क्रिस्टल गार्डन, ब्लॉक नंबर दोन, प्लॉट क्रमांक आठ, डी मार्ट, किबळे, देहू रोड, पिंपरी, पुणे, मूळ राहणार शिरवळ, तालुका अक्कलकोट. या सोलापुरातील रेल्वेस्थानक बसथांब्यावरून अक्कलकोटला जाण्यासाठी बसमध्ये चढल्या होत्या. त्यानंतर बस शांती चौक पाण्याच्या टाकीजवळ पोहोचल्यावर त्यांनी पर्स पाहिली असता त्यातील एक लाख पंचवीस हजारांचे सोन्याचे साखळीतील मिनीगंठण गायब होते. दरम्यान चोरट्याने त्यांनी एक खांद्याला अडकवलेल्या पर्सची चेन उघडून त्यातील गंठण लांबवल्याचं त्यांनी सांगितले. दुपारी तीनच्या सुमारास रंगभवन ते शांतीचौक पाण्याच्या टाकी दरम्यान हा प्रकार घडल्याचं त्यांनी सांगितले. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये त्या अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.